नमस्कार, आर एस टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आजच्याही काळात आचरणात आणण्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन संभाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश चाटे यांनी व्यक्त केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तीसव्या जयंतीनिमित्त गौतमनगर, फुलेनगर येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरातील गौतमनगर, फुलेनगर येथे जयंती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पोलीस निरीक्षक सुरेश चाटे यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले व पंचशील वंदना घेण्यात आली. यावेळी विचारमंचावर नगरसेवक केशव गायकवाड, फुले आंबेडकरी अभ्यासक इंजिनियर भगवान साक समुद्रे, पोलीस कर्मचारी भदाने, सचिन सानप, श्री दांडगे, अशोक गवळी, किरण वाघमारे, फेरोज खान, दत्ता जाधव, पप्पू लांडगे, बालाजी रायभोळे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सर्वदे यांनी तर आभार वैजनाथ वाघमारे यांनी केले. R S T C news, Parli.